भारत आणि पाकिस्तान यांच्या पुरुष cricket संघांना एकमेकांविरुद्ध खेळण्यासाठी भाग पाडण्यासाठी आणि त्यामुळे फॅन्ससाठी आणि मार्केटमध्ये पैसा आणण्यासाठी आयोजित केली गेलेली स्पर्धा म्हणजे Asia Cup. असं या स्पर्धेचं गेली 4 दशकं स्वरूप राहिलेलं आहे. परंतु 2025चा Asia Cup जो 9 सप्टेंबरपासून भारताने आयोजित करत असून देखील लॉजिस्टिकल कारणांमुळे आखाती देशांमध्ये आयोजित केला जातोय, त्या एशिया कपमध्ये अजून काही महत्त्वाचे पैलू आहेत. उदाहरणार्थ, भारत आणि पाकिस्तान हे एकमेकांचे कट्टर शत्रू असताना आणि सीमारेषेवर शत्रुत्वाची परिस्थिती असताना देखील cricket संघांना एकमेकांविरुद्ध खेळण्यासाठी केला गेलेला अट्टाहास यावर जे तुटून पडणारे भारतीय आहेत त्यांच्यासाठी अजून एक संधी, किंवा भारतीय संघाला प्रायोजक नसताना खेळताना बघायची संधी, किंवा 2026च्या T20 world कपसाठी भारताच्या तयारीचं बिगुल वाजणारी पहिली महत्वाची स्पर्धा अथवा मालिका, आणि 8 महिन्यानंतर भारताचा T20 संघ आंतरराष्ट्रीय सामना खेळणार आणि त्याच दृष्टीने suryakumar yadav त्याच्या खांद्यावर कर्णधार पदाची मदार मोठ्या स्पर्धेत पहिल्यांदा कशी निभावणार. हे सर्व जरी पैलू असले तरी Asia Cup मात्र कायम त्या भारत विरुद्ध पाकिस्तान या एकाच पैलूमुळे बऱ्याच अंशी निगेटिव्ह कारणांमुळे चर्चेत राहिलेला आहे. आणि आज मी amol karhadkar तुम्हाला या सगळ्या मुद्द्यांवर थोडासा परामर्श घेणारे काही मुद्दे तुमच्यासमोर मांडणार आहे. तर मी म्हणलं तसं या मुद्द्यांमुळे, भारत पाकिस्तान मुद्द्यामुळे निगेटिव्ह का वाटू शकेल बरं? तर अर्थात आठवा 2023चा Asia Cup जो सप्टेंबर 2023 मध्ये श्रीलंकेत आणि पाकिस्तानमध्ये मिळून खेळला गेला होता, कारण पाकिस्तान होस्ट होता, भारत श्रीलंकेतच खेळू शकत होता, भारत पाकिस्तानमध्ये जाणार नव्हता. त्या स्पर्धेत गंमत अशी झाली की पहिला जो साखळी सामना होता त्यावेळेस पावसामुळे पाणी फिरलं, नो रिझल्ट झाला भारत विरुद्ध पाकिस्तान सामना, आणि त्याच्यामुळे सुपर फोरच्या आधी एक नवीन नियम ऍड करण्यात आला की सुपर फोरचे जे 6 सामने होते त्याच्यात फक्त एकाच सामन्यासाठी राखीव दिवस होता, तो म्हणजे भारत विरुद्ध पाकिस्तान. म्हणजे एशियन cricket काउन्सिलने देखील अधिकृतपणे अनधिकृतरित्या मान्य केलं की ही स्पर्धा भारत विरुद्ध पाकिस्तानसाठीच भरवली जात आहे की काय.
असं कुठेही होत नाही की स्पर्धा चालू असताना आणि एकाच सामन्यासाठी नियम बदलला जातो, जे क्रिकेटमध्ये वारंवार होताना आपल्याला दिसतं, विशेषतः एक संघ इन्व्हॉल्व असतो तेव्हा. त्याच्यामुळे ही निगेटिव्ह किनार कायम आहे एशिया कपला. परंतु पॉझिटिव्ह गोष्ट अशी आहे की जसा मी आधी उल्लेख केला की टीकास्त्र सोडणारे लाखो फॅन्स आहेत, त्यांची भावना आपण समजू शकतो, पण त्याचबरोबर खेळामध्ये राजकारण किंवा खेळामध्ये सीमेवरचं प्रश्न हे फार एक सरमिसळ करू नये असं मानणारा वर्गही खूप मोठा आहे. आणि त्यांच्या दृष्टीने जर राष्ट्रीयत्व सिद्ध करण्यासाठी सध्याच्या परिस्थितीतील पाकिस्तानचा cricket संघ याबद्दल फार न बोललेलं बरं. त्यांना परत एकदा बुकलून काढायचं म्हणजे एकदा नाही, 14 सप्टेंबरलाच फक्त. जर पाकिस्तान ओमान किंवा UAE हारले नाहीत आणि सुपर फोरला पोचले तर परत पुढच्या रविवारी 21 सप्टेंबरला पाकिस्तानला चोप द्यायचा, यापेक्षा सुख ते कुठलं. असो. दुसरा मुद्दा, भारताचा लीड स्पॉन्सर नसणार आहे, कारण त्या भारतात ड्रीम इलेव्हननी पुल आउट केल्यानंतर सप्टेंबर 16ला भारताला नवीन प्रायोजक मिळणार आहे आणि त्यामुळे स्पर्धेच्या मध्ये अचानक अंतिम सामन्याकरता वगैरे नवीन प्रायोजकाची जर्सी काढणं थोडंसं अपुरस्कृत वाटत आहे. तिसरा मुद्दा, भारताच्या तयारीचं काय, हा खूप महत्वाचा मुद्दा आहे. पण त्याच्या आधी मी महत्वाच्या मुद्द्याकडे येतो की हा एशिया कप अजून एका महत्वाच्या मुद्द्यासाठी खेळवला जातो की काय असं मला वाटतंय, की आशिया खंडातील दुसरा सर्वोत्तम T20तला cricket संघ कुठला? कारण भारताचं वर्चस्व निर्विवाद आहे. जरी 2022 साली जेव्हा शेवटचा T20 स्पर्धांमधला आशिया कप खेळवला गेला होता, त्या स्पर्धेत भारत अंतिम सामन्यात देखील पोहोचू शकला नव्हता. श्रीलंकेने पाकिस्तानला हरवून ती स्पर्धा जिंकली होती, पण तेव्हापासून आतापर्यंत भारताचा संघ T20 विश्वविजेता झालेला आहे. त्याच्यानंतर जरी भारताचे 3 महत्वाचे मोहरे गळून पडलेले असले T20 संघातून, तरीही हा संघ अभेद्य आहे. सूर्यकुमार यादवची फळी आणि shubman gill चं काहीसं विवादास्पद पुनरागमन याच्यामुळे भारताचा संघ हा T20 world cup 2026चा मायाभूमीत स्वतःचं वर्चस्व प्रस्थापित करून तो ते टायटल डिफेंड करण्याचा प्रमुख दावेदार असणार आहे, याच्यात तिळमात्रही शंका नाही. आणि त्याच्यामुळेच दुसरा सर्वोत्तम संघ कोण, तर श्रीलंका का अफगाणिस्तान का बांगलादेश का पाकिस्तान, हे 4 दावेदार आहेत. आणि त्याच्यातला आत्ता तरी अफगाणिस्तान सर्वात प्रबळ दावेदार आहे, कारण अफगाणिस्तान T20 world कपच्या उपांत्य फेरीपर्यंत पोहोचला होता. तिकडे त्यांनी दक्षिण आफ्रिकेशी ते सामना हरले आणि दक्षिण आफ्रिकेला भारताने अत्यंत रोमहर्षक विजय मिळवून अंतिम सामन्यात भारत T20 world cup जिंकला. सो अफगाणिस्तान हा प्रबळ दावेदार खरंच आहे का? आशियातला दुसरा सर्वोत्तम संघ म्हणून स्वतःचं नाव त्यांनी कोरायची त्यांना संधी आहे. अफगाणिस्तानचं गंमत अशी आहे की आतापर्यंत अफगाणिस्तान हा अत्यंत प्रॉमिसिंग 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 संघ असाच घडला जातो गेल्या दशकभरात. त्यांच्याकडे तो स्पार्क त्यांनी खूप सारखा सारखा दाखवलाय, पण सातत्यपूर्ण जिंकण्यात त्याचं परिवर्तन झालेलं नाहीये. त्याच्यामुळे 2023चा वर्ल्ड कप असो वन डेचा, 2024चा T20 world cup असो, मोठी अचीवमेंट ॲज सच नाहीये. त्याच्यामुळे इथे त्यांना अंतिम सामन्यात पोहोचणं हे पर्याय नाही याच्याशिवाय, अशी अवस्था आहे. परंतु ते आहेत ग्रुप ऑफ डेथमध्ये, कारण की एशिया कपमध्ये अजून एक सिस्टम महत्वाची असते की भारत आणि पाकिस्तान दोन संघ काही जरी तरी एका ग्रुपमध्ये असतात. त्याच्यामुळे 6 संघांचा एशिया कप असो किंवा 8 संघांचा असो, उर्वरित 1 किंवा 2 संघ हे आपण पोपटवाडी 11 म्हणू शकतो, अशा पद्धतीचे असतात. आणि श्रीलंका, बांगलादेश, अफगाणिस्तान हा कायम ग्रुप ऑफ डेथ असतो. 2022 मध्ये होता, 2023 मध्ये होता, 2025 मध्ये होता. त्याच्यामुळे त्या ग्रुप ऑफ डेथ मधून कुठले दोन संघ पुढे येत आहेत सुपर 4 साठी, त्याच्यात अफगाणिस्तान नक्की असेल का? त्याच्यात जर अफगाणिस्तान असेल तर मला असं वाटतं की अफगाणिस्तानचे अंतिम सामन्यात पोहोचण्याचे चान्सेस खूप वाढतील असं मला राहून राहून वाटतं. कारण काय त्या 4 मध्ये आत्ता तरी एक संघ असणार आहे सुपर 4 मध्ये, पाकिस्तानची सर्वात सोपी मॅच असणार आहे उर्वरित तीनही संघांसाठी. त्याच्यामुळे अफगाणिस्तान हा प्रबळ दावेदार आहे का? श्रीलंका का टाकून परत येतोय का? लिटन दासच्या आधिपत्याखाली बांगलादेश अचानक स्वतःची मान उंचावत आहे, शक्यता कमी वाटतेय. पण जर अफगाणिस्तानचं अस्त्र हे स्पिन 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 आहे तर बांगलादेशनी खरंच कात टाकली आहे आणि ते आता स्वतःच्या तेजगती गोलंदाजीवर भर ठेवून आहेत. आणि UAE मधल्या कंडिशन्समध्ये सप्टेंबर महिन्यात जिकडे उकाडा असह्य असतो, अशा वेळेस खरंच ते बांगलादेशचे 5 तेजगती गोलंदाज त्यातले 3 कमीत कमी खेळतीलच प्रत्येक सामना, ते काय करू शकतात हे बघणं अत्यंत इंटरेस्टिंग ठरणार आहे. परत येऊया शेवटचा मुद्दा भारताच्या बाबतीत. भारताचं काय, भारताचे 11 काय? तर मला असं वाटतं भारताचे 11 काय असावे हे तुम्ही कमेंट्समध्ये सांगा. मी फक्त एक सांगतो की भारताच्या दृष्टीने ही स्पर्धा महत्त्वाची 3-4 मुद्द्यांसाठी आहे. एक म्हणजे पुनरागमन आणि तयारी, जे आधी मी बोललो. दुसरं, नवीन ओपनिंग पेअर shubman gill आणि abhishek sharma हे अंडर 14 पासून पंजाबसाठी एकत्र खेळत पुढे आलेले आहेत. आता ते भारतासाठी सातत्याने मोठ्या स्पर्धेकडे डोळे ठेवून स्वतःचं वर्चस्व प्रस्थापित करतात का, आणि ती ओपनिंग पेअर जर भारताच्या दृष्टीने सील झाली तर भारताचे बरेचसे प्रश्न निकालात निघतील.
sanju samsonचं काय तुम्ही म्हणाल तर आत्ता तरी आत्ता आहे की sanju samsonला बाहेर थांबावं लागतंय आणि त्याच्यामुळेच ही स्पर्धा महत्त्वाची ठरू शकते jitesh sharmaसाठी, ज्याला कदाचित अख्खी स्पर्धा मिळेल विकेट किपर बॅटर आणि म्हणजे विकेट किपर फिनिशर या भूमिकेत. त्याच्यामुळे jitesh sharma, आपला यवतमाळचा jitesh sharma या संधीचं सोनं करू शकतो का हेही बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. आणि ते जर तो करू शकला तर वर्ल्ड कपच्या संघात त्यांनी एक पाय टाकला असं आपण म्हणू शकतो. त्याचबरोबर पुढचा मुद्दा <laughs> jasprit bumrah. Asia Cup आणि jasprit bumrah ही गंमत आहे. 2023चा Asia Cup ODI world कपच्या तोंडावर झाला होता, तेव्हा जसप्रीत बुमराहचं पुनरागमन झालं होतं त्याच्या मोठ्या इंजुरी ब्रेक नंतर. यावेळेस jasprit bumrah इंग्लंड मालिकेत इंजुरी नाही, वर्कलोड मॅनेजमेंटमुळे 5 पैकी 3च सामने खेळला, त्याच्यामुळे ही स्पर्धा तरी खेळावी का नाही, खेळावी का नाही या ह्याच्यात तो खेळतोच आहे. त्याच्यामुळे jasprit bumrah नक्की कामगिरी स्वतःची कशी करतो आणि स्वतःचं गाणं खणखणीत वाजवतो ना याच्याकडे लक्ष राहील. आणि चौथा आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा, ज्या एशिया कपमध्ये 8 संघ आहेत त्यातले 3 संघ असोसिएट संघ आहेत आणि उरलेले 4 संघ भारताच्या जवळपासही फिरकू शकत नाहीत. अशा स्पर्धेत भारताने निर्विवाद वर्चस्व गाजवत हॉकीच्या पुरुष संघाच्या पावलावर पाऊल ठेवून एशिया कपची ट्रॉफी उंचावणं ही अत्यंत माफक अपेक्षा आहे. त्या अपेक्षांचं ओझं suryakumar yadav आणि कंपनी कशी पेलतीये हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुमच्या दृष्टीने अजून कुठले महत्त्वाचे मुद्दे असतील तर ते जरूर कमेंट्समध्ये लिहा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तुर्तास मी थांबतो, तुम्ही मात्र ऐकत राहा, बघत राहा आणि आमची वाट पाहत राहा. धन्यवाद.